मध्ये बाबासाहेबांनी राजकारणात कसं जायचं, समाजकारणात कसं जायचं, बौद्ध धर्म कसा पुढे न्यायचा, या संबंधित त्यांनी एक भाषण केलेलं आहे.
भगवान
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे लिखित रचना आहे, तर 18व्या खंडामध्ये सगळी माहिती बाबासाहेबांनी दिलेली आहे.
यांचं दुकान.
परंतु आपण आज बाबासाहेबांचे रेफरन्स बुक न वाचता ओरिजिनल बाबासाहेब वाचण्याचा प्रयत्न करा आणि बाबासाहेब वाचल्यानंतर आपल्याला खरंच वाटेल की आपला धम्म बाबासाहेबांनी किती मोठा दिला.
मी बोलायचं तर ते बोलणं तुम्ही ऐकत असाल. धम्म परिषदचं प्रवचन चालू आहे.
राजकीय क्रांती, आर्थिक क्रांती होऊ शकते. तर एवढा आपला प्युअरली विज्ञान आर्थिक समृद्ध व्हायचं असेल तर आपल्याला बाबासाहेबांचा अभ्यास केला पाहिजे.
माझं तुम्हाला बोलणं ऐकू येईना. भाषण ऐका.
बाबासाहेबांनी सगळे आपल्याला रेडीमेड तयार करून दिलेलं आहे, परंतु आपण बाबासाहेब वाचत नसल्यामुळे आपल्याला या गोष्टीची कल्पना नाही. आपण रेफरन्स बुक कधीच नाही वाचायचं. बाबासाहेबांचे जे ओरिजिनल पुस्तक आहे ते वाचा. बाबासाहेबांनी आपल्यासाठी सगळं काही करून दिलं. ज्याला राजकारणात जायचं असेल त्यांच्यासाठी पुस्तक आहे, ज्याला अर्थकारणात जायचं त्यांच्यासाठी पुस्तक आहे. तर हे सगळं आहे. तर जगाने सगळ्यांनी बाबासाहेबांना स्वीकारलं, परंतु भारताने दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की भारताने बुद्ध आणि बाबासाहेबांना नाकारण्याचं खंडित काम होताना आपल्याला तर बाबासाहेबांचा एवढा मोठा पुतळा कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या फ्रंटला लागलेला आहे.
भाषण ऐका.
तर बाबासाहेबांची 180 विद्यापीठं जगामध्ये आहेत. एकूण जर मोजले तर सगळ्यात जास्त विद्यापीठे भारतात आहे. जगाच्या सिलेबसमध्ये बाबासाहेब शिकवला जातो, पण आपणही आपल्या मुलांना घरामध्ये बाबासाहेब शिकवला पाहिजे. बाबासाहेबांनी सगळं आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला काहीही काम करायची गरज ठेवलेली नाही. असं असतानाही आपण वाचनाकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे आणि वाचला तरच आपला
अरे करताना काऊन बोलायला आता?
सगळ्यात महत्वाची गोष्ट बुद्धाने सांगितलेली आहे की नकारात्मक गोष्टी करू नका. नकाराला कुठेही बौद्ध धर्मामध्ये स्थान नाही. म्हणून आपण एक चांगला धम्मप्रचारक निर्माण केले गावागावामध्ये जर धम्मप्रचारक आपण जर एक आपल्या प्रकारचा नेमला तर तो त्या गावामध्ये धम्म समज.
लाईक नाही दिलाय का?
बाबासाहेबांची जी शेवटची लढाई होती, जातीयंताची लढाई होती. जातीयंताची जर लढाई जर आपल्याला जर सुरू ठेवायची असेल तर आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये एक धम्मप्रचारक ठेवावा लागेल. त्याला लागणारा जो पगार वगैरे आहे, समाजातल्या लोकांनी आपण दिला पाहिजे, तरच आपण बौद्ध धर्मासाठी काहीतरी केलं असं आपल्याला वाटेल. बाबासाहेब सारखं आपण काम करू शकत नाही, आपण बुद्ध होऊ शकत नाही, आपण कोणते महात्मा ज्योतिराव फुले होऊ शकत नाही, आपण परंतु एक
घे ना, चांगलं घे ना तू. मी घेत राहतो ना पुढे.
एक चळवळीला नेण्याचा आपण थोडं बहुत तरी आपण काम करू शकतो.
पुढे बघत राहतो.
तर आपण सर्वांनी
Guys, आपण बघू शकता इथं काय काय आहे.
संयोजकांनी मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल आपण सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद.
अण्णाभाऊ साठे.
धन्यवाद. सरांनी चांगले विचार मांडलेले आहेत. खऱ्या अर्थानं जगभर जे चांगलं असतं ते कुठेही जातं. म्हणूनच संपूर्ण जगातील सर्वोत्तम महापुरुष म्हणून ज्या तथागत सम्यक बुद्धांची गणना आहे, त्यांची ओळख आहे आणि त्यांनी दिलेला हा जीवन जगण्याचा उत्तम मार्ग म्हणजे बौद्ध धर्म हा संपूर्ण जगभर गेलेला आहे आणि तोच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारून येथील उपेक्षित शोषितांना स्वाभिमानी जीवन जगण्यासाठी हा उत्तम जीवन जगण्याचा मार्ग अर्थात बौद्ध धर्म यांची दीक्षा दिली. छान असा विचार आपण या ठिकाणी मांडलेला आहे. मित्रांनो, माननीय सामाजिक न्याय मंत्र्यांचं काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. आजूबाजूला त्या ठिकाणी जे स्मृतिशेष सोमनाथ प्रवेशद्वार आहे, त्या बाहेर खूप जनता जमलेली आहे. तेव्हा मी सगळ्यांना विनंती करतो, आपण सर्वांनी या सभामंडपामध्ये यावं, कारण पुन्हा गर्दी होणार आहे, आपल्याला बसायला जागा भेटणार नाही. तेव्हा आधीच आपण सगळ्यांनी या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो, कार्यक्रमासाठी जे मान्यवर आहेत त्यांचं इथे आगमन होते आहे. धम्मसंवाद कार्यक्रमातील ज्या काही आपल्या कार्यकर्ते आहेत, धडाडीच्या महिला कार्यकर्ते आहेत, त्यांचं आगमन या ठिकाणी होते आहे. सन्मानपूर्वक मंचावरती एखादा कॉर्डलेस माईक असेल तर ते भाषण करणार कार्यक्रम. त्या परिषदेसाठी ज्यांचं विशेष सहकार्य आहे.